विरारमध्ये नाल्यामध्ये आधार कार्डचा खच आढळलेला आहे. शेकडो आधार कार्ड या ठिकाणी पाहायला मिळतात आणि त्यामुळे एकच संताप व्यक्त केला जातोय. आधार कार्डसह अनेक महत्त्वाची कागदपत्र सुद्धा सापडलेली आहेत. कुरिअर आणि पोस्टामार्फत आलेली कागदपत्र असल्याची माहिती मिळते. राज्य आणि केंद्र सरकारच्या अनेक योजनांचा लाभ घेण्यासाठी सध्या Aadhar Card हे गरजेचं आहे.
बुफे जोरात आहे वाटते.
मात्र Virar पश्चिम आगशी इथे नाल्याच्या काठावर जवळपास 300हून अधिक Aadhar Card सापडलेली आहेत.
हे कोणाचं, कोणी बनवलंय?
या घटनेमुळे परिसरामध्ये सध्या खळबळ उडालेली आहे.
हा का?
Aadhar Card सोबत इतर अनेक महत्त्वाचे कागदपत्र सुद्धा नाल्यामध्ये फेकून दिल्याचं समोर आलेलं आहे.
मग उमयमान वगैरे समूह वगैरे म्हणजे सगळं समाजाचा नाही? अच्छा,
आपण हे दृश्य पाहतोय, हा नाला आहे आणि या नाल्यामध्ये 300हून अधिक Aadhar कार्ड पडलेली आहेत.
हो,
आधार कार्डचा खच पाहायला मिळतोय, तसंच इतर महत्त्वाची कागदपत्र सुद्धा पाहायला मिळत आहेत.
शिवकांत.
आता तिकडे पुरापाडा स्मशानभूमी रोड येथे काही स्थानिक जागरूक नागरिकांनी इथे जवळ ते आपल्या नाला आहे, खाडी आहे, खाडीमध्ये कमीत कमी माझ्या मते 100-200च्या वरती Aadhar Card, पोस्टात आलेली लोकांची पत्र, कोणाचं अपॉइंटमेंट लेटर असेल किंवा दुसरं काहीतरी हे असतील, कोणाकडे काय अर्जंट काय चेक आले असतील, कोणी अपॉइंटमेंट लेटर आले असतील, हे सगळे खाडीत फेकून देण्यात आलेले आहेत.
Zee 24 Taas.